मी संजय सुशीला हवामान सावकारे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी कधी श्रद्धा व निष्ठा बाळखील मी भारताची सर्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक व सत्सद वृद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व दरीच्या लोकांना निर्भयपणे व निपक्षपणे निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्वभाव किंवा आकस न वाढता न्याय वागरू देईल मी मी संजय सुशिला वामन सावकारे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझे काम यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उभार करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय भीम